ही आहे आजपासून दहा महिन्यापूर्वीची गोष्ट. बाबा म्हणे हे आहे तुझ्या मेट्रिकचं वर्ष. अभ्यासाला घेजो म्हणे थोडसाक सिरियस. आईबी म्हणे वेगळाच काढून ठेवला आहे तुयावाला खर्च. तुले लावून देतो गणित अन सायन्सची ट्यूशन. बिंदास कर अभ्यास नको घेऊ एवढं बी टेन्शन. चालू झाला आपला शिकवणीचा वर्ग. सायकलनं जात जाव पाहत जाव निसर्ग. पहिले पहिले अंकगणित काहीच नाही आहे लक्षात. मग याचं त्याचं बुक घेऊन घुसू लागलं डोक्यात. डोळ्याची आकृती काढता काढता मलेच लागला चष्मा. आणि त्या यक्सची किंमत काढून काढून थकून जाय माईवाली आत्मा. अभ्यासाची बेरीज हळूहळू चालूच होती वर्षभर. सोबत मस्त्याही सुरू होत्या वर्गाच्या अंदर. खरंच दहावीच्या वर्गाची मजा लय भारी अन तिची बी तिरप्या डोळ्यानं पाहण्याची अदाच न्यारी. ज्या दिवशी ते शाळेत नाही येत जाय हा आपल्या मनालेच मने दुपारपर्यंत वाट पाय. शाळेत तर झाल्याच नाही भेटी, अजूनही नाही तिले बर्थडे विश केलं. मी म्हणलं जाऊ द्या आता, पहिलं होतं म्हणून देवाले स्किप केलं. मले माहीत आहे तुम्हाला बी ती आठवली, म्हणूनच होती कविता तिकडे फिरवली. दहावीच्या आठवणीचा आहे लय मोठं देय. महत्त्वाचं म्हणजे आजही आठवते पायथागोरसचं प्रमेय. काय ते इंग्लिशचे सर अन मराठीचे मास्तर, फळ्यावरचे आकडे आणि हेडमास्तरचे साकडे, काय तो शाळेचा एड अन ग्राउंडवरचा खेळ, काय ती तिचीवाली वाट अन मित्रांची साथ. या सर्व इतिहासाच्या पानाची करतोय जुळवणी. आजही आठवते परीक्षेला जातानाची उजळणी. मराठीत होता निबंधही लिवला, इतिहासाच्या तारखाही छापल्या, विज्ञानाचा डीएनही आखला, फक्त गणिताचा थोडसाक राहिला. हे सगळं म्या अमीनले सांगितलं. तो म्हणे तुले वाटून राहिलं असन संपली माईवाली परीक्षा. तो म्हणे तुले वाटून राहिलं असन संपली माईवाली परीक्षा. तुले आत्ताच सांगतो गलत आहे तुईवाली अपेक्षा. सध्या तुले एवढंच आहे सांगणं, सध्या तुले एवढंच आहे सांगणं, पाय सर्वांसोबत प्रेमानं वागणं, आपल्या वेळेची कदर करत जाय, आपल्या वेळेची कदर करत जाय, प्रत्येकापासून काही ना काही रोज शिकत जाय.